राम राम शेतकरी मित्रांनो, आता सध्या फेसबुक यूट्यूबमध्ये जी बघितलं तर <clears throat> रासायनिक खतांवर जे धारी पडतायत, म्हणजे डुप्लिकेट माल पकडला जातो आहे, चांगल्या चांगल्या कंपनीचा माल पकडला जातो आहे असं दाखवत आहेत. आणि त्यामध्ये जे काही मिक्सचर करतायत ते पण दाखवतायत की काय मिक्सचर करून आपल्याला काय देत आहेत. आता मागे मी एक व्हिडिओ पाहिला, त्याच्यामध्ये दाखवलं आहे की बुवा मीठ आणि ते एक लाल कलरचं जे आहे कलर बनवून त्याला एकत्र करून पोटॅश बनवून विकतायत. तर शेतकरी मित्रांनो, आपण एक शेतकरी कंपनीच्या नावानं मोठ्या याच्यात घेतो आणि पाहिजे तसे परिणाम भेटत नाही. आणि विशेष म्हणजे आता ते समजा एक बोरी टाकली पन्नास किलो, एक आपण तीस गुंठ्याला एक बोरी टाकून देतो, तर ते अति होतं आहे, त्याच्यानं जमीन खराब होईल, शंका नाही आहे. हे कंपनीलाही कळतं आहे, पण कंपनीला पैसे कमवणे हा हेतू आहे. पण शेतकरी मित्रांनो, त्याच्यातून त्यांनाही माहिती आहे, मिठामधले काही घटक माहिती असतील, अजून जे पोटॅश बनवण्याची जी प्रक्रिया आहे ती त्यांची आहे डुप्लिकेट, त्यात शंका नाही आहे. फक्त पण ते पण इतके हुशार आहेत, ते जो लाल कलर दाखवलेला आहे तो गेरूचा असेल, कारण मला माहिती आहे, या प्रत्येकाला माहिती आहे गेरूमध्ये पोटॅशचे प्रमाण जास्त असतं. कारण मी पोटॅश म्हणून मागं गेरू पण वापरला आहे, आपल्या यूट्यूब चॅनलवर तो पण व्हिडिओ टाकलेला आहे, त्याचेही आपल्याला रिझल्ट भेटतात. फक्त आपण कल्चरमध्ये टाकून विघटन करून या बॉन्डिंग तोडून देतो, त्याच्यामुळे लवकर लागू पडतो आहे. पण जे रासायनिक शेती करत असतील त्यांना ते टाकून पाहिजे तसा रिझल्ट भेटणार नाही, आणि थोडाफार रिझल्ट भेटेल का भेटेल, कारण या मिठामुळे. मिठामध्ये जे काही घटक आहेत, एक सोडियम क्लोराईड सोडून द्या, बाकी दुसरे पण घटक आहेत, तर त्यामुळे ते पोटॅशच्या लाल कर कलरमध्ये करून शेतकऱ्यांना डायरेक्ट पोटॅश देत आहेत. ते काहीतरी कंप्लेंट झाली, वादविवाद झाले म्हणून पकडलं गेलं. आता दुसरी गोष्ट अजून डी ए पी म्हणून पण होत आहे, बागे सारिका पण ऐकलं मी, असे भरपूर आहेत ते. तर ते जे फरशीचे तुकडे हे येतात, काय म्हणतात त्याला, घाण बारीक कुट्टी बुट्टी, ते भरून त्याच्यामध्ये काहीतरी मिक्सचर करून विकतायत. तर शेतकरी मित्रांनो, त्यामध्ये सुद्धा न्यूट्रिशन भरपूर असतात. आपण नैसर्गिक शे पद्धतीने जे वापर करतोय त्याच्यामध्ये त्याच्यामुळे आपल्याला अनुभव येतो. पण जे रासायनिक शेतीमध्ये टाकतील त्यांना पाहिजेल तसा फायदा होणार नाही. तेच कधी नैसर्गिकरित्या या ज्या जमिनीमध्ये जीवाणूंची संख्या जास्त आहे तिथे काहीतरी फायदा भेटेल. पण मागडे पैसे पैसे देऊन मागडं खतं घेत आहेत आणि डोळे लावून आपण वापर करतोय आणि आपण एक एकरला पंधरा किलो मीठ टाकतोय, टाकायला लावतोय. तर आपल्याला हजारो प्रश्न उपस्थित राहतात शेतकऱ्यांचे, या बाकी कोणाचे तरी असतात ते. तर शेतकरी मित्रांनो, डोळे लावून न वापर करता डोळे उघडून वापर करा. याचा अर्थ काय आहे की बुवा आपण जे कंपनीकडून आणतो ते आपल्याला माहिती राहत नाही काय येतं, ते भरून देतात, आपण वापरतो आणि पिकं घेत राहतो. आता त्याच्यामध्ये मीठ हे पकडलं गेलं तेव्हा माहीत पडतं आहे, या मागेही धारा पण अशा चालूच असतं, ते कोणी इतकं लक्ष देत नाही त्याच्यावर. तर शेतकरी मित्रांनो, आपण दिनेदास मीठ कधी समोर टाकलं आणि फक्त आत्मविश्वास ठेवा, शंभर टक्के रिझल्ट भेटतोय. प्रमाण योग्य असेल तर योग्य प्रमाण दिल्यानंतर तुम्हाला त्याच्यात फायदा दिसतोय आणि आहेच, त्यात शंका नाही जे. आणि मिठामध्ये सोडियम क्लोराईड सोडून द्या, बाकी पण भरपूर घटक आहेत. त्याच्यामुळे बुरशीजन्य आजार, पाणी धरण्याची कॅपॅसिटी, पाणी कमी झालं असेल तर पाणी भेटेल पिकांना, जास्त झाला असेल तर वापसा कंडिशन होते, हे भरपूर फायदे आहेत. त्याच्यामुळे कंपन्यांना समजले ते फायदे, पण आपल्याला नाही समजले. असो ते पैसे घेऊन महागडामध्ये विकतायत, पण आपण कमी भावात घेऊन आपण कधी मीठ वापर केला तर शंभर टक्के फायदा होईल. आणि ज्या शेतकऱ्यांना कंपन्यांवर विश्वास आहे त्यांनी तर बिनधास्त तेच वापरावा. आपल्यावर काही शेतकऱ्यांचे विश्वास आहे, ते वापर करतायत, नवीन शेतकऱ्यांना फायदा होईल ह्या अपेक्षाने आपण सांगत राहतो, बाकी काही नाही आहे. धन्यवाद.